आकाशची बायको वाईट स्वभावाची आणि बदतमीज होती. आकाश हा सायकलवर फेरी मारून आपला उदरनिर्वाह करायचा. कधी तो काम करायचा, कधी तो सायकलवरून गावोगाव फिरायचा आणि काही मुलांसाठी खाद्यपदार्थ विकायचा. गौरीने आकाशला त्याच्या गरिबीबद्दल नेहमीच टोमणा मारायचा. आकाशने खूप समजावले आणि जिभेला आवर घालत हे रोजचं नाटक आहे. मी थकून घरी आलो आणि पुन्हा तुझा बकवास ऐकावा लागेल. गौरी चहा बनवत होती. गौरीने आकाशला शिवीगाळ करत साईट्स उचलल्या आणि फेकल्या. आकाशला खूप राग आला. काही काठी उचलली, खूप मारले आणि रडत रडत गौरी म्हणाली, एक दिवस मी तुझ्याकडून प्रत्येक गोष्टीचा हिशेब घेईल. आकाश धमकीचा पेशंट होऊ लागला होता. लग्नामुळे त्याला मानसिक त्रास व्हायचा. आकाश रोजंदारी म्हणून सायकल घेऊन रात्री निघेपर्यंत कुठल्यातरी रस्त्याच्या कडेला बसून असायचा. त्याचेच ऐकावे लागेल हे त्याला माहीत होते. त्याला घटस्फोट घ्यायचा होता पण त्याच्या तीन मुलींमुळे त्याच्याकडे बघून तो गप्प बसला. गौरी या कारणाने घरी नव्हती. मुली लहान आहेत. रागाच्या भरात आकाशने तिला घटस्फोट दिला तर त्याचे काय परिणाम होतील? रात्री घरी येणाऱ्या मुलीकडे पाहिले. गुपचूप जेवायचा विचार केला आणि विचार केला, पण किती दिवस हे घर असे चालणार? नाती नुसती जपायची नसतात. प्रत्येक वेळी मधोमध शिकारी असावाच असे नाही. प्रत्येक आश्रयाच्या मागे मत असायलाच हवे असे नाही. प्रत्येकाच्या येण्यामागे पट असावा असे आवश्यक नाही. प्रत्येक वेळी पुरुषाने आपल्या वासनेला घटस्फोट दिला. गौरीने आकाशला वेडा समजले. एका रात्री आकाश झोपला होता. गौरीने आकाशचा गळा दाबला. तिला आकाशला मारायचे होते. ती विचित्र होती. आकाशची अवस्था बिकट होती. काहीच समजत नव्हते. लग्नाच्या चार वर्षांनंतर अचानक गौरीला असे काय झाले की तिला आकाशला मारावेसे वाटले. आकाश गौरी, तुला देवाची शपथ आहे. लहान मुली बघ. यांचा काय दोष? तू असं का करतेस? माझ्याशी भांडतेस? ती घाबरते. गौरी ओरडून म्हणाली, आकाश, तू माझ्याशी लग्न केलंस. मी का जगू शकत नाही? इतके प्रेमाचे आयुष्य. आणि तुला पण पर्वा नाही. तू सायकलवर जातोस. तू रात्री तीनशे कमावतोस आणि परत आणतोस. तीनशेचा काय उपयोग? मला दिवसाला एक हजार लागत आहेत. आकाशला त्यात डोकं जमलंय. घर अशी वस्तू करू नकोस. देवाखातीर काहीतरी कर असा विचार करू नकोस. गौरी शिवीगाळ करून खोलीबाहेर निघून गेली. मोठी मुलगी आता सोळा वर्षांची झाली होती. तिचे नाव साधना होते. गौरी काही शॉपिंग करत असताना तिचं एकावर प्रेम सुरू होतं. तो माणूस चाळीस वर्षांचा होता. तो कदाचित गुंडासारखा दिसत होता आणि त्याच्याशी फोनवर बोलू लागली मोठी मुलगी. एके दिवशी ती म्हणाली, आई, जर माझ्या वडिलांना हे कळले तर कदाचित माझे वडील तुम्हाला मारतील. मला त्यांच्या शेजारी बसवले आणि समजावून सांगू लागली की मी तुमच्यासाठी सर्व काही करतेय. ती व्यक्ती श्रीमंत आहे. मी जर त्या त्याच्याशी लग्न केले तर तुम्हा लोकांचं आयुष्य सुखाचं होईल. साधना अजून तितकी हुशार नव्हती. गप्प बस. आकाश जेव्हा सायकलने फेरीवर जायचा तेव्हा तीही या व्यक्तीच्या घरी जायची. ती त्याच्याशी बोलायची, अशी हॉटेलमधून जेवण मागवायची. फायदा झाला नाही हे अजिबात. आणि मग ही गोष्ट एक दिवस मी आकाशपर्यंत पोहोचली. आकाशने गौरीला मारहाण केली की तुला माझ्या मुलीचे आयुष्य नरक बनवायचे आहे. आकाश गौरीला मारहाण करत असताना मुलीही आकाशच्या विरोधात उभ्या राहिल्या. बाबा, तुम्ही आमची मागणी मान्य करा. आईने शब्दातून मुलींना सोबत घेतले. आकाश मुलींकडे बघून म्हणाला, माझ्या मुलींनो, तुला काय झालं? गौरी जखम अवस्थेत पडलेल्या होत्या. ती आकाशला धमकावू लागली, आता मी तुला दाखवते. गौरीने मोबाईल काढला आणि ज्याच्याशी तिचे अफेअर होते त्याला फोन केला आणि रडत रडत म्हणाली, या कुत्र्याने मला खूप मारले आहे, ये आणि मला घेऊन जा. आकाश गप्प बसला. एवढा महागडा मोबाईल कुठून आणला हे पण समजून घ्या. आता पाणी डोक्यावर गेले होते. ती व्यक्ती एका मोठ्या गाडीने आली होती. सोबत काही गुंड होती. गौरी त्या व्यक्तीला पाहून हसू लागली. या व्यक्तीचे नाव होते सचिन. गौरीचा हात धरला. आकाशने जुने फाटलेले कपडे घातले होते. तो त्याच्याच गौरी तुटलेल्या सायकलजवळ उभी होती आणि म्हणाली, आधी या कुत्र्याला मार. सचिनने त्या पोरांना हरामखोराला पकडण्याचा इशारा केला. त्याची आज्ञा पाळायला सुरुवात केली. त्याने आकाशला खूप मारले आणि त्याच्या तोंडातून रक्त वाहू लागले. आकाशच्या केसांना धरून ती म्हणाली, आकाश, मला घटस्फोट दे. मुलीकडे एक नजर टाकली आणि नंतर मला घटस्फोट दिला. गौरी खूप खुश होती. आपल्या मुलींना घेऊन सचिनसोबत गेली. परिसरातील लोकांना कळले की त्यांनी येऊन आकाशची काळजी घेतली. आकाश रडत होता. लोकांनी समजावले की माझ्या मुली निघून जातील. लोकांनी समजावले की तिने स्वतःच्या इच्छेने गेली. आकाश दुःखी होता. इथे गौरी सचिनसोबत होती. आम्ही एकत्र स्थायिक झालो. सचिनचे आलिशान घर खूप सुंदर होते. गौरीला तिला हवे ते सर्व मिळाले. ती एक अशिक्षित स्त्री होती. तिने सचिनशी लग्न केले आणि त्याच्यासोबत राहू लागली. पण इथे गोष्ट अशी होती की सचिनने आपली क्रूरता दाखवायला सुरुवात केली होती. जेव्हा जेव्हा त्याला संधी मिळाली तेव्हा तो साधनाला हात घालायचा आणि वाईटाकडे वळायचा. साधना आता लहान राहिली नव्हती. धाकटी बहीण रिया मोठी झाली होती. तीही तरुण झाली होती. आता गौरी रोज नवीन कपडे घालायची. तिने दारू प्यायला सुरुवात केली आणि हळूहळू ती एका बाईकडून स्नोमॅन बनवू लागली. एके दिवशी ती मला म्हणाली, "मम्मी, माझे नवीन वडील माझ्यासोबत चुकीचे वागतात. तुम्ही त्यांना समजावून सांगा." ती हसली. तिचे वडील आहेत. मी एवढी नशेत होते की माझी धाकटी मुलगी रिया हिला जबरदस्तीने जातीचे लक्ष्य बनवले गेले. कदाचित तिला सर्व काही माहीत असेल. ती तिची खरी आई होती. सर्व काही माहीत असूनही ती गप्प राहिली. सचिनची हिंमत वाढली आणि एक दिवस रियाची इज्जत तरतर केली. रिया रडत होती की, नाही, आमच्यासोबत असं का होतंय? आमच्या वडिलांच्या मागे जावं लागतंय. पण श्रीमंतांच्या नशेत आई आंधळी होऊन रिया साधनाच्या छातीवर रडायला लागली. ती असहाय्य होती. तिचीच आई तिची शत्रू असेल तर ती काय करणार? कदाचित ती खोलीत रियाला सांगू लागली, तयार राहा आणि समजून घ्या. गप्प राहा. या लोकांसोबत जा. रियाने मागणी केली, आई, तू आमची आई आहेस. आमच्यासोबत असं करू नकोस. गौरी हसायला लागली. मी काहीही करेन हे कुणीच मान्य केलं नाही. सचिन मला सांगतो आता तयार हो. गौरी म्हणाली, आई, तू घाबरतेस. तू मरण का विसरलीस? फक्त काही रुपयांसाठी तू तुझ्या मुलींचा लिलाव करतेस. गौरीने रियाला चापट मारली. मी तुलाही बकवास करून वागवीन. रियाला दहा लाख मिळतील. पण रियाचे नशीब चांगले होते. एक मुलगा तिच्या प्रेमात पडला होता. रियाने त्याला सगळा प्रकार सांगितला. तेव्हा त्या मुलाने लाभाच्या मदतीने रियाला पळवून नेले. ज्यावर गौरीला राग आला. गौरी सर्व मर्यादा ओलांडल्या होत्या. तिने बाजारात नेऊन विकायला सुरुवात केली होती. दलाल बनली होती. रोज नफा समोर फेकला जात होता. गरीब तिच्या आईने अण्णांना रडत प्रार्थना केली, देवाला विचारा, मला मदत करा, मला मदत करा. फायदा झाला. जेव्हा माझी खरी आई फायद्याचे अनुसरण करून घरी येईल, तेव्हा ती हे मत म्हणायची, मी रात्रभर तुझी आहे, फक्त मला दोन कादंबऱ्या वाचायला दे. काही मते परवानगी देतील, काही नोट्स टाकतील. आई अय्याशी दहा हजार रुपये प्रति रात्री घ्यायचे. सोन्याच्या बांगड्या घालायचे सचिनसोबत. एका रात्री काही कॉलेजच्या मुलांनी रियाला विकत घेतले. लाभ आला तेव्हा रात्री तिच्यासमोर ती त्यांना म्हणाली, कृपया किंमत द्या. त्या मुलांना आश्चर्य वाटले की ती धंदा करते आहे, मुलगी देवाला आठवत आहे. तेव्हा एक मुलगा म्हणाला, आम्हाला समजत नाही की तू व्यवसायात आहेस. तू म्हातारीही झाली नाहीस. मग या द्वेषाची किंमत चुकवावी लागेल. मुलं गप्प राहिली. त्यांना वाटलं की ते असहाय्य आहेत. एका मुलाने तिच्या बहिणीला हाक मारली आणि विचारलं, सांग काय आहे? बाब रडायला लागली. आईने जबरदस्तीने मला हे सर्व करायला लावले. पोरांना सर्व काही सांगितले. यातील एका मुलाचे नाव रोहित, जो पोलिसात नव्याने भरती झाला होता. त्याने लाभाचे सांत्वन केले.
तू घरी परत जा, आम्ही बघू. पण पैसे येईपर्यंत तिला घरी जायचे नव्हते आणि रडत रडत म्हणाली, माझ्या धाकट्या बहिणीला वाचवा. माझ्या आईला, माझ्या धाकट्या बहिणीला फुग्याच्या देशात विकायचे होते. सर्वांनी पालिकेचे सांत्वन केले. तिने पोलिसांना फोन केला, पण खूप उशीर झाला होता. सचिन आणि गौरी धाकट्या बहिणीचा फायदा घेतला होता. निघून जाईल. पण सर हा फसवणूक करणारा होता. त्यामुळे त्याने सिक्युरिटीपासून काही गुपित लपवून ठेवली आणि लाच देऊन विमानतळ सोडले. इथे पोलिसांनी तपास केला असता तो दुसऱ्या देशात रवाना झाल्याचे निष्पन्न झाले. जेव्हा एरिया मित्र देशातील येथील पोलीस स्टेशनला भेटायला आला. एक मुलगी विमानतळावर उतरताच रिपोर्ट केलेला फोटोही प्रसिद्ध झाला. परिसराचे चित्रही प्रसिद्ध करण्यात आले होते. त्यामुळे या मूळ कायद्यान्वये त्यांच्यावर दोन गुन्हे दाखल करण्यात आले होते. जेव्हा त्यांनी परत पाठवायला सुरुवात केली तेव्हा ती बहुधा ती तिची आई असल्याचे रडायला लागली. मुली असताना तिने तिच्या आईवर विश्वास ठेवला आणि आई, मी न्या न्यायाच्या दिवशी देवासमोर स्वतंत्रपणे हिशेब चुकते करीन. मुलगी जेव्हा देशात परत आली तेव्हा छातीशी ती खूप रडली. पोलिसांच्या मदतीने मी तिचे अखेर वडील आकाश याचा शोध घेतला. बाबांचा दरवाजा ठोठावला. बाबांनी दार उघडले. आकाशने पाहिले की त्यांच्या मुली आल्या आहेत. तो छातीला मिठी मारून रडू लागला. तो खूप रडला. माझ्या प्रिय मुलींनो, परत या. साधनाने बाबांच्या छातीला मिठी मारली आणि संपूर्ण कथा सांगितली. मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.